नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील I T आयची केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया दोन हजार पंचवीसमध्ये प्रवेश घेण्यास इच्छुक उमेदवारांना प्रवेश अर्ज भरण्यासाठी उरले फक्त चार दिवस. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य. शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील ऑगस्ट दोन हजार पंचवीस सत्रासाठी प्रवेश सूचना. विनंती एकच की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून आपणास राज एज्युकेशनतर्फे येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळेल. एकीकडे नोकऱ्यांची व बेरोजगारांची समस्या वाढत आहे, तेव्हा आशेचा किरण दिसतो तो म्हणजे I T I. I T I म्हणजे इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, औद्योगिक प्रशिक्षण संस्था. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये इंडस्ट्रीमध्ये उपयोगी येणारे टेक्निकल नॉलेज शिकविले जाते. I T आयमध्ये सत्तर टक्के प्रात्यक्षिक व तीस टक्के थेअरीच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थ्यांना नवीन येणाऱ्या तंत्रज्ञानातून कौशल्यपूर्ण बनविले जाते. त्यामध्ये on job training, industrial visit, तंत्रप्रदर्शनी, प्लेसमेंट प्रोजेक्ट, राष्ट्रीय सेवा योजना म्हणजे एन एस एसच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थ्याच्या कलागुणांना वाव मिळावा, त्याचे नेतृत्वगुण विकसित करण्यासाठी व प्रशिक्षणार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी नियमित विविध कार्यक्रम राबविणारी संस्था म्हणजे संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, अंधविद्यालयासमोर, श्रद्धानंद पेठ, दीक्षाभूमीजवळ, नागपूर. नागपूर I T आयमध्ये सत्र दोन हजार पंचवीसकरिता एकूण अठ्ठावीस ट्रेडमध्ये नऊशे शहाण्णव जागांसाठी प्रवेश उपलब्ध आहे. पंधरा मेपासून I T आयचे ऑनलाईन प्रवेश अर्ज भरणे सुरू आहे. त्यासाठी स्क्रीनवर अधिकृत संकेतस्थळ दिसत आहे, admission dot D V T dot G O V dot in. अजूनपर्यंत कुठल्याही कारणाने जर I T आयचे ऑनलाईन प्रवेश अर्ज भरले नसेल तर त्वरा करा, घाई करा, कारण प्रवेश अर्ज भरण्यासाठी उरले फक्त चार दिवस. बरेच उमेदवार ऑनलाईन अर्ज भरतात, परंतु प्रवेश अर्जाचे I T आयमध्ये जाऊन कन्फर्मेशन म्हणजेच निश्चितीकरण करीत नाही. त्यांनी अर्जाचे निश्चितीकरण, कन्फर्मेशन करावे. अर्जाचे कन्फर्मेशन झाल्यावर लगेच प्रवेश फेऱ्यांमध्ये आपले नंबर लागण्यासाठी दहावीमध्ये मिळालेल्या गुणांचा अभ्यास करूनच ट्रेडनिहाय व संस्थानिहाय विकल्प ऑप्शन भरावे. त्यासाठी I T आयमधील शिल्पनिदेशकांची मदत घ्यावी, मार्गदर्शन घ्यावे, जेणेकरून पहिल्या फेरीतच आपला नंबर लागू शकेल. हा व्हिडिओ आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास आपल्या गरजू मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.